नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप महाविद्यालय गोवेली राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आज 25 जानेवारी 2025 रोजी जीवनदीप महाविद्यालय गोवेली राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदार राजा जागृत असणे महत्त्वाचे आहे, या उद्देशाने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, प्रशांत घोडविंदे, महाविद्यालयाचे उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, सर्व प्राध्यापक तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी दिनेश धनगर व सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मुखशी, जीवनदीप वार्ता, गोवेली.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.